नमस्कार आज आपण बेसनाचे लाडू बनवायचे आहेत म्हणजे चण्याच्या पिठाचे लाडू बनवायचे आहेत आपण एक किलो बेसनाचे लाडू बनवायला घेऊया हे एक किलो बेसन आहे एक किलो बेसनासाठी आपल्याला साजूक तूप पाव किलो वापरायचं आहे एक किलो बेसन आणि पाव किलो साजूक तूप आपल्याला अर्धा अर्धा करून दोन बॅच मध्ये भाजून घ्यायचं आहे हे ढवळून घेऊया छान प्रकारे आपल्याला हे तुपामध्ये खरपूस असं भाजून घ्यायचं आहे बेसन सासू तुपात आपल्याला हे बेसन चांगलं असं भाजून घ्यायचं आहे बेसन म्हणजे चण्याचं पीठ छान प्रकारे पॅनमध्ये मध्ये आम्ही तुपामध्ये सुगंध येईपर्यंत भाजून घेतलं आहे आपण हे परातीमध्ये ॲड करूया चला परातीमध्ये ॲड करूया सर्व बेसन आपण परातीमध्ये ॲड करायचं सर्व एक किलो बेसन आम्ही छान प्रकारे भाजून या परातीमध्ये घेतलेलं आहे चांगलं असं सुगंध दरवेळेपर्यंत आम्ही भाजलेलं आहे चण्याचं पीठ छान प्रकारे थंड झालेलं आहे आपण एक काम करूया इथे आम्ही अर्धा किलो साखरेची ही पहा अर्धा किलो साखरेची तगार बनवून घेतलेली आहे आणि ही तगार आपल्याला या एक किलो बेसनामध्ये मिक्स करायचं आहे साखरेची तगार तर मग ही तगार आपण मिक्स करून घेऊया छान प्रकारे आपल्याला ही तगार मिक्स करून घ्यायची आहे म्हणजे काय सुद्धा मिक्स करतात पण पिठी साखरेपेक्षा जर तगारीने लाडवाला छान अशी चव येते त्यामुळे लाडू टेस्टी बनतात चला सगळी तगार आम्ही म्हणजे साखरेची तगार आम्ही मिक्स करून घेतली म्हणजे साखरेची तगार आपल्याला ह्या आप बेसनामध्ये छान अशी मिक्स करायची आहे सर्व बेसनाच्या पिठामध्ये आम्ही तगार म्हणजे साखर छान प्रकारे मिक्स करून घेतलेली काप, आहे बघा किती सुंदर झाले आहे ना दाणेदा आपल्याला पाहिजे तसे लाडू वळून घ्यायचे आणि त्याआधी आपण काय करूया हे बघा हे बदामाचे काप आम्ही कापून घेतलेले आहेत काजू कापून घेतलेले आहेत आणि या ठिकाणी मनुकेसुद्धा आहेत एक एक लाडू वळताना त्यामध्ये आपण ॲड करायचे आणि ही पावडर आहे वेलची आणि जायफळाची पावडर आहे ती आपण थोडी थोडी -थु� मिक्स करायची एक दोन चमचे मिक्स करून लाडू वळायचे हे जे आहेत ना काजू बदाम मनुका एक एक लाडू वळताना त्यामध्ये ॲड करायचा प्रत्येक लाडवामध्ये काजू बदाम यावा याकरिता आपण प्रत्येकी काजू लाडवामध्ये काजू बदाम एक एक ॲड करायचा लाडू वळायला घेऊया आपण हे पहा लाडू कसा वळतात थोडंसं पीठ हातात घ्यायचं जेवढे मोठे पाहिजे तेवढे मोठे आपण हा बघा हा आम्ही काजू आणि बदाम यामध्ये एकेका लाडूमध्ये ॲड केला एक मनुका ॲड केला आणि मग तो वळायला घ्यायचा हे पहा लाडू वळून झालेला आहे हा पहा चला हा लाडू आपण ताटामध्ये ठेवूया हा दुसरा लाडू वळायला घेतला आणि एक बदाम टाकला एक काजू टाकला एक किशमिश ॲड करूया आणि लाडू वळायला घेऊया या पद्धतीने आपण सर्व पिठाचे लाडू वळून घ्यायचे चला लाडू वळून झालेला आहे ताटामध्ये ठेवून देऊया वा बघा दिसता की नाही सुंदर या पद्धतीने आम्ही हे सर्व लाडू बनवले आहेत आणि अजून काही लाडू बनवायचे बाकी आहेत हे पहा आम्ही ते बनवतच आहोत या ताटामध्ये जेवढे मावले आहेत ना तेवढे लाडू सुरुवातीला मी आपल्याला दाखवत आहे किती सुंदर आहेत मनुका काजू बदाम हे सर्व लाडू मध्ये आम्ही ॲड केले आहेत आणि हे सर्व लाडू चवीने खायचे आणि ही रेसिपी जर आवडली असेल ना तर सर्वप्रथम पहिला लाईक करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा